नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आत्ता इतक्यात या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे. हे नेमकं कशाचे पैसे जमा झालेले आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जर शेतकरी बांधवांनो तुम्हाला पंचवीस टक्के प्रमाणे जर अग्रिम भेटला असेल तर या ठिकाणी तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. कारण शेतकरी बांधवांनो आत्ता इतक्यातच या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना एस एम एस देखील या ठिकाणी आलेले आहेत. मग आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ दिला जातोय ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर महाराष्ट्रातील ज्या शेतकरी बांधवांना पंचवीस टक्के प्रमाणे अग्रिम दिलेला आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के अग्रिम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आत्ताच काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती ती रक्कम देखील वर्ग करण्यात आलेली आहे. उर्वरित शेतकऱ्यांना तीस जानेवारीपर्यंत ही रक्कम मिळणार आहे, तसे आदेश देखील या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना कोणतीही काळजी करण्याची गरज नाही, कारण येणाऱ्या तीस जानेवारीपर्यंत पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यावरती देखील वर्ग होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.